म्हणजे आम्हाला बाईट घ्यायचं.
या देशामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये काम करत असताना अनेक गुंड लोकांच्या केसेस चालवल्या जातात आणि त्यामुळे अनेक वकिलावर हल्ले होतात. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, परंतु शासन त्याबाबत काही संवेदनशील नाही आणि त्याच्यातूनच परवा झालेली घटना, पती पत्नीचा मर्डर, ही अतिशय दुःखद घटना आहे आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये शासनाला जाग येणं, सुज्ञ शासन जर असेल किंवा ज्याला आपण म्हणतो की ज्याला काहीतरी जनतेविषयी तळमळ आहे, असं जर शासन जर कार्यरत असेल महाराष्ट्रामध्ये, तर त्या शासनानं त्या सगळ्या गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून हा जो कायदा आहे, वकील संरक्षण कायदा, हा त्वरित पास करावा. त्याच्यासाठी आता जे त्यांचं अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये तो कायदा पास करावा, नाही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन निश्चितपणाने होईल अशी या बार्शी वकील संघाच्या वतीनं ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहिजे, झालाच पाहिजे.
प्रथमतः एडवोकेट राजाराम आढाव, एडवोकेट मनीषा आढाव यांच्यावरती जो त्यांना अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून केला, त्याबाबत बार्शी वकील संघ हा निषेध नोंदवतोय. हा एक प्रकार झाला म्हणून हा वकील संघ रस्त्यावर उतरलेला नाहीये. यापूर्वी देखील वकिलांवरती हल्ले, अन्याय झालेले आहेत. आपल्या सोलापूर जिल्ह्यातीलच ॲडव्होकेट राजेश कांबळे यांचा देखील अपहरण करून खून केलेला होता. खरं पाहिलं तर वकिलांना रस्त्यावर उतरून कॅन्डल मोर्चा काढून संरक्षण कायदा पास करा असं म्हणण्याची वेळ येते, ही खरंच शोकांतिका आहे. वकील हा काम करत असताना समाज, जे वकील पक्षकार असतील त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम कोर्टामध्ये करत असतो. वकील हा स्वतःसाठी कोर्टामध्ये न्याय मागत नाहीये, आपल्या पक्षकाराची बाजू हा वकील कोर्टासमोर मांडत असतो आणि त्याच वकील वर्गावरती जर अन्याय अत्याचार होत असेल तर वकिलांनी पक्षकारांच्या न्यायासाठी न्यायालयाची दारं कशी ठोठवावी, कुणाकडे व्याज मागायची? खरं तर हा प्रोटेक्शन ऍक्ट पास होणं तितकंच गरजेचं आहे. आज डॉक्टरांकडे प्रोटेक्शन आहे, आज पत्रकारांना प्रोटेक्शन आहे, पण त्या वकील वर्गालाच प्रोटेक्शन नाहीये. तरी आमच्या सर्वांची विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट पास करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. धन्यवाद.
कायद्याचं रक्षण करणाऱ्या वकिलांनाच वकिलांचा संरक्षण कायदा पारित करा असं म्हणण्याची वेळ येणं म्हणजे ही तर खरं दुर्दैवी घटना आहे. परंतु सामाजिक परिस्थिती जर बघितलं तर पब्लिक सर्वंटला कायद्यामध्ये तरतूद आहे की भादवी कलम 353 प्रमाणे त्यांना जर कोणी शासकीय कामामध्ये अडथळा आणला तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि तो सत्र न्यायालयात चालतो. परंतु वकील जो कायद्याचं रक्षण करतो आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करत असतो, झगडत असतो, तर अशा वकिलांवर ज्यावेळेस व्यवसायाच्या अनुषंगानं हल्ले होतात तर त्यांना संरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि विधिमंडळामध्ये 70 ते 80% विधिज्ञ आहेत, तरी सुद्धा विधिज्ञांचा संरक्षण कायदा पारित होत नाही. ही खरंच दुर्दैवी घटना आहे. आणि आज आम्हाला रस्त्यावर उतरून आमचं संरक्षणासाठी कायदा पारित करा अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की समाजातील घटकांच्या प्रवृत्ती बदलत चाललेल्या आहेत. जी वकील त्यांच्यासाठीच लढतात, त्यांच्याच न्यायासाठीच लढतात आणि त्याच वकिलांवर हल्ले करणं ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि संरक्षणाची गरज कशासाठी आहे? जर संरक्षण मिळालं तर वकील तेवढ्याच नेटाने आणि जोमाने पुन्हा पक्षकारांसाठी काम करेल आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणखीन उमेदीनं काम करू शकतो. म्हणून वकील संरक्षण कायद्याची गरज आहे. जर वकिलावर अशा प्रकारचे हल्ले झाले तर कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ते सत्र न्यायालयात चालले पाहिजे आणि वकिलावर हल्ले करणाऱ्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारची तरतूद वकील संरक्षण कायद्यामध्ये करून तो लवकरात लवकर पारित करणं ही सध्या काळाची गरज आहे. नाहीतर पक्षकारांना योग्य पद्धतीने न्याय दिला जाणार नाही आणि बरेच जे निष्पाप माणसं आहेत तर ते न्यायापासून वंचित राहतील. त्याच्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे आणि शासनाला पण विनंती आहे की लवकरात लवकर विधिज्ञ संरक्षण कायदा पारित करावा आणि त्याच्यामध्ये कठोरात कठोर शिक्षेची तरतूद करावी. आणि आढाव परिवार जो आहे तर आढाव परिवारावरची ही दुर्दैवी घटना घडलेली आहे की बाबा पक्षकारांनीच विधिज्ञांचा खून करणं, ते पण पैशाच्या किंवा प्रॉपर्टीच्या वादातून, ही सुद्धा अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि जर विधी संरक्षण कायदा जर पारित झाला तर काय होईल की अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे, प्रवृत्तीला आळा बसेल, भीती वाटेल की अरे बाबा वकिलांवर अन्याय करायला नको किंवा वकिलांना त्यांच्या कामामध्ये अडथळा करायला नको, अशा प्रकारची जर भीती बसली तर इनडायरेक्टली कायद्याचा वचक लोकांवर राहणार आहे. त्याच्यामुळं कायद्याचं संरक्षण करणाऱ्या विधिज्ञांना संरक्षण देणं सध्या काळाची गरज आहे. धन्यवाद.
गरजेचं आहे.
वकील.
एकजुटीचा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राहुल जालटे. वकील संरक्षण कायदा पास होणं ही काळाची गरज झालेली आहे. वकील हा समाज व्यवस्था आणि न्याय व्यवस्था यांना जोडणारा दुवा आहे. ऑफिसर ऑफ the court असं म्हटलं जातं वकिलाला. आणि स्वातंत्र्यापासून आतापर्यंत प्रत्येक चळवळीमध्ये वकिलांचा सहभाग असतो. वकिलांवर हल्ला होणं किंवा वकिलांना मारहाण होणं हा कायदा, शांतता, सुव्यवस्थेचा भंग आहे. आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये या कायद्याची गरज आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बारमध्ये म्हणजे वकील संघाच्या बारमध्ये ही आंदोलन आणि चळवळी होत आहेत. आता जर हा संरक्षण कायदा लवकर नाही पास झाला तर यापेक्षा तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे. आता विधिमंडळामध्ये फेब्रुवारीला, आता या महिन्यामध्ये अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये अनेक आमदार हे विधिज्ञ आहेत, स्वतः फडणवीस साहेब आहेत ते विधिज्ञ आहेत आणि त्यांना प्रशासनाला आमची मागणी आहे की त्यांनी तात्काळ वकील प्रोटेक्शन कायदा पास करावा. भारतामध्ये राजस्थानमध्ये वकील संघामध्ये कायदा वकील संघ प्रोटेक्शन कायदा आहे, कर्नाटकमध्ये आहे. आता महाराष्ट्रामध्ये जर अशा वकिलांवर अन्याय होत असतील तर सगळे सोडून पहिल्यांदा अधिवेशनामध्ये हा विषय त्यांनी नाही लावला तर आम्ही त्या अधिवेशनाच्या बाहेर जाऊन आंदोलन करणार आहे तमाम महाराष्ट्रातले वकील. ही या निमित्तानं बार्शी वकील संघाच्या माध्यमातून ही नांदी त्यांना मी देतोय. आणि आपण सर्व पत्रकारांचे आणि वकील बांधवांचे या ठिकाणी मी एवढ्या रात्री सुद्धा अगदी शांततेमध्ये सनदशीर मार्गाने आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि त्याला तुम्ही पण साथ दिली त्याबद्दल मी इथे उभारलेल्या सर्वांचे शतशः आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. आणि यानंतर आमचा जो काही
बोलायचं वाटतं, आज जे ॲडव्होकेट आव्हाड दाम्पत्यावर जे संकट झालेलं आहे फॅमिलीवर, ते दोघं आई वडील गेल्यामुळं प्रथमतः त्यांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनापर्यंत त्यांना मदत सहकार्य करण्यापर्यंत प्रथम आपलं कर्तव्य आहे.
समारोप आहे तो या ठिकाणी होणार आहे.
याबाबत Bar Council Maharashtra Goa not only पण बार काउन्सिल ऑफ इंडियानी दखल घ्यावी अशी मी Bar Council of India Bar Council महाराष्ट्राला विनंती करतो. प्लस असं मी शासनाला विनंती करतो आणि पोलीस तपासणी अधिकाऱ्यांना पण विनंती करतो की असे जे गुन्हेगार आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी. आता ऑलरेडी सीआयडी कडे वर्ग केलेलंच आहे, त्यामुळे प्रश्नच नाही आणि इम्पार्शल होणारच आहे त्याबद्दल नाही. पण यापासून सर्व वकिलांनी धडा घेऊन आपल्या क्लायंट्सना ज्या त्या लेव्हल पर्यंत ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, त्यांना आपल्या डोक्यावर घेण्याचा कधीही प्रयत्न करू नये, एवढीच मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि मी माझी स्वतःची आणि सर्व वकिलांच्या तर्फे त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहे आव्हाडचा असं सांत्वन दोन शब्द बोलून.
वकील पक्षकाराची बाजू मांडत असताना त्याच्या न्याय हक्कासाठी तो भांडत असतो आणि तो भांडत असताना पक्षकाराचा सर्व दबाव त्याच्या ब्रीफमध्ये उतरवण्यासाठी तो खूप कष्ट आणि त्याचं सगळं दडपण स्वतःच्या व्यक्तीच्या जीवावर घेतो. परंतु मानोरी, तालुका राहुरी, जिल्हा नगर येथील आढाव दाम्पत्याचा त्यांच्याच पक्षकारानं अतिशय निघृण पद्धतीनं खून केला आणि या घटनेनं सबंध महाराष्ट्रात वकील वर्गात प्रचंड रोष आणि भीती निर्माण झालेली आहे. कारण ज्या पक्षकाराचं ब्रीफसाठी स्वतःचं टेन्शन घेतो तोच पक्षकार जर वकिलावर असे भ्याड हल्ले करत असेल तर ही खरंच निश्चितपणाने खेदाची बाब आहे. आणि त्याच धर्तीवर राजस्थान सरकार असेल अगर कर्नाटक सरकार, या दोन राज्य सरकारांनी वकील संरक्षण कायदा पारित केलेला आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनेही त्वरित याची येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पावलं उचलून वकिलांना न्याय देण्याचं काम करावं एवढं मी या ठिकाणी मनोगत व्यक्त
आता तेच राहू दे. मी ॲडव्होकेट AC Mangire Barshi कोर्टामध्ये काम करत असून ॲडव्होकेट आढाव परिवार यांच्यावर जो दुःखद आघात झालेला आहे त्याबद्दल आम्हाला अत्यंत दुःख असून बार्शीतील सर्व जे वकील मंडळी आहे आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि यानंतर अशी कोणतीही घटना घडू नये यासाठी हा प्रोटेक्शन कायदा, वकील प्रोटेक्शन कायदा हा पास होणे अत्यंत जरुरीचा आहे. तेव्हा लवकरात लवकर हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा पास झाला पाहिजे आणि ॲडव्होकेट आढाव परिवार यांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी विनंती.
ऑलरेडी सर्व सिनियर्सनी बोलून झालेलं आहे, परंतु मला एवढंच सांगायचंय की समाजाचा सगळ्यात बेसिक महत्वाचा जो घटक आहे तो सध्या अडचणीत आलेला आहे आणि त्याच्या अडचणीबाबत लवकरात लवकर विचार व्हावा आणि ॲडव्होकेट कायदा लवकरात लवकर मंजूर व्हावा ही माझी विनंती आहे. आणि आज सर्व सहकारी जमले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. ओके.
विजय असो, विजय असो. 25 तारखेला जी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ बार्शी वकील संघाने एक दिवस न्यायालयीन कामकाज बंद करून आंदोलन केले होते. तसेच तहसीलदार यांनाही निवेदन दिले होते व उपोषणकर्ते सुदर्शन सोनवणे व गणेश भालेकर यांनी सकाळी उपोषण केले होते. त्याला संपूर्ण बार्शी वकील संघाने पाठिंबा दिला होता व ते उपोषण 4 दिवस चालले सकाळी उपोषण. आज आमच्या प्रमुख मागण्या 3 होत्या, त्यापैकी आरोपींचा जो तपासाचा भाग आहे तो CID मार्फत झाला पाहिजे आणि त्या खटल्याला विशेष सरकारी वकील नेमला पाहिजे आणि तो खटला जलद गती न्यायालयापुढे चालला पाहिजे. त्याच्यापैकी एक मागणी आमची मागणी झालेली आहे, त्यांचा तपास CID कडे वर्ग झालेला आहे. बाकीच्या उर्वरित मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजे. तसेच बार्शी वकील संघाची प्रमुख मागणी बार्शी वकील संघाने लावून धरलेली म्हणजे वकील protection act, advocate protection act जो की राज्य विधानमंडळात पेंडिंग आहे तो लवकरात लवकर मंजूर झाला पाहिजे. जर तो कायदा लवकरात लवकर मंजूर झाला नाही तर बार्शीचे वकील संघाच्या वतीने हे जे आंदोलन केलेलं आहे ते आणखी तीव्र पद्धतीने करण्यात येईल. तसेच मी जमलेल्या सर्व वकील बांधवांना अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी चांगला प्रतिसाद देतात व इथे जमलेले जेवढे बी सिनियर ॲडव्होकेट आहेत, सिनियर वकील आहेत, आमचे गुरु आहेत, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं व वकील तो प्रोटेक्शन ऍक्ट कसा लवकरात लवकर पारित करण्यात येईल यावर मनोगत व्यक्त करावं. एवढे बोलून मी थांबतो.
सर्वप्रथम मी आढाव दाम्पत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. अशा घटना परत घडू नये त्यासाठी सर्व वकील बांधवांना वकील संरक्षण कायदा हा त्वरित पास करण्याची मागणी मी शासनास करतो. अन्यथा असे झाले नाही तर यापुढे असे तीव्र आंदोलन आम्ही करू. धन्यवाद.